पुनश्च एकदा सर्व श्रोतवृंदांना माझा मानाचा नमस्कार, वंदन. श्रोतेजन हो, आपण ह्या पंचसूत्रीच्या 5 व्हिडिओच्या माध्यमातून जगद्गुरु Tukobaray सर्व समाजाला, सर्व मानवजातीला ताणतणाव मुक्त जीवन जगण्याचा सोपा संदेश देतात. पंचसूत्री जगण्याची सांगत असताना जगद्गुरु Tukobaray जसं माणसाला सुंदर गीत गायला सांगतात, अगदी तसं मन स्वच्छ प्रांजळ करायला सांगतात, त्याच प्रमाणात जगद्गुरु Tukobaray ह्याच अभंगामध्ये बघा, जे जे महान संत विचारवंत होतात त्या महान संत विचारवंतांनी सामान्य माणूस, सामान्य माणसाचं जीवन, सामान्य माणसाचं जगणं हे कसं सुंदर होईल ह्यासाठी नितांत प्रयत्न केलेले दिसून येतात. म्हणून आतापर्यंत जे जे महान विचारवंत लेखक कवी होऊन गेले, अगदी इंग्रजी, हिंदी, मराठी सगळ्या जगातील भाषेमधील जे महान लेखक विचारवंत कवी होऊन गेले त्या सर्वांनी सर्वसामान्य माणसाच्या हिताचा, सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याचा, सर्वसामान्य माणसाच्या आनंदी जगण्याचा प्रयत्न नव्हे नव्हे तोच विचार मांडण्याचा प्रकर्षानं प्रयत्न केलेला आहे. मग ती संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी असो, जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा असो की नाथांचं भागवत असो किंवा कबीरांचे दोहे असो किंवा नामदेवांचे लढीवाळ अभंग असो, शेक्सपियरचं एखादं नाटक असो, बर्ट्रांड रसेलचा विचार असो किंवा फ्रान्सिस बेकनचा एखादा निबंध असो किंवा एखाद्या हिंदी उपन्यासकाराची किंवा एखाद्या हिंदी कवीची एखादी काव्यरचना असो, ह्या प्रत्येकाच्या सांगण्यामधून सामान्य माणूस, सर्वसामान्य शेवटचा माणूस हा कसा आनंदी जगला पाहिजे ह्याचा विचार ते सगळे लोक करत असतात. आणि त्याच अनुषंगानं माणसामध्ये दिव्यता यायची असेल, माणसामध्ये दैवत्व यायचं असेल तर जगद्गुरु Tukobaray जसं गीत गायला सांगतात, जसं मन स्वच्छ ठेवायला सांगतात, अगदीच त्या न्यायानं ह्याच अभंगाच्या तुझं व्हावा हे देव परिहा सुलभ उपाय दुसरं सूत्र सांगतात. सूत्र क्रमांक 2, जगद्गुरु Tukobaray ह्या पंचसूत्रीमध्ये सूत्र क्रमांक 2 अत्यंत सुंदर सांगतात, जे तुम्हा मला ताणतणाव मुक्त, बीपी शुगर मुक्त जीवन जगण्याचं नक्कीच गमक ठरू शकतील. आणि ते कवन आहे, आणिकाचेकानीगुणदोषमनानानी. वा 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 मायबाप, आपण जिथं कुठं बसतो, आपण जिथं कुठं बोलतो, बसल्यानंतर बोलल्यानंतर आपण जर कोणाच्या विषयी जर वाईट शब्द बोलत असू तर निश्चितच त्याचा पण वाईट परिणाम आपल्यावर होत असतो.
म्हणून निंदा आणि स्तुती कुणाचीही न करता माणसानं निरपेक्ष राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. होतं काय माहीत आहे का, आपण एखाद्याच्या वाईटाविषयी बोललं की निश्चितच असा एक सुंदर दृष्टांत आहे. एका मित्राचं कोळशाचं दुकान आहे आणि एका मित्राचं फुलांचं दुकान आहे. आणि ज्याचं कोळशाचं दुकान आहे त्या कोळशाच्या दुकानवाल्या मित्राकडे गेलं तर निश्चितच त्याला हस्तांदोलन केलं तर त्याचे कोळशाचे हात असल्यामुळं ऑलरेडी त्याचे कोळशाचे काळे हात तुम्ही हस्तांदोलन केल्यामुळं तुमचेही हात काळे होतील. आणि त्याचऐवजी जर तुम्ही एखाद्या अत्तराच्या दुकानामध्ये गेलात, जर तुम्ही एखाद्या सुगंधी फुलाच्या दुकानामध्ये गेलात आणि तिथलच्या मित्राला जर हस्तांदोलन केलं, दोन्ही हात हातात मिळवले, त्याची गळा भेट घेतली तर निश्चितच त्याचा सुगंध तुमच्या अंगाला चिकटल्याशिवाय राहणार नाही. आणि कोळशाच्या दुकानातल्या मित्राचा जर तुम्ही गळाभेट घेतली असती तर तुमचे पांढरे शुभ्र कपडे काळे झाल्याशिवाय राहिले नसते. काय सांगण्याचं तात्पर्य जगद्गुरु तुकोबारायांचं, आणिकाचेकानीगुणदोषमनानानी, कुणाच्याही गुण आणि दोषाविषयी साधारणतः आपण चर्चा न केलेलं कधीही बरं का, कारण साधारणतः एखाद्या व्यक्तीविषयी जर तो चांगला आहे म्हटलं तरी अनायासे बाकीचे सगळे चांगले नाहीत असा अर्थ अभिप्रेत असतो, असा अर्थ होत असतो. म्हणून निंदा आणि स्तुती ह्या दोन्ही गोष्टी जर आपण जीवनामध्ये बाजूला ठेवून जर आपण समन्यायी पद्धतीनं कुणाही विषयी वाईट विचार व्यक्त न करता, कुणाचाही वाईट विचार न ऐकता, कुणाच्या विषयीही वाईट विचार न बोलता जर आपण मौन बाळगलं किंवा तशा अनुषंगानं आपण जर वर्तन केलं तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये नवा विचार, नवी पहाट आणि कोणत्याही ताणतणावाचा आपल्या जीवनावर परिणाम होणार नाही. होतं काय माहीत आहे का, अनायासे आपण एखाद्याचे दोष काढायला लागतो आणि दोष काढता काढता कधी आपल्यामध्ये सुद्धा ते आपल्या वाणीला ते दोष चिकटून बसतात, परिणामी आपली वाणीसुद्धा कलुषित होत असते. बघा ना, एखाद्या चांगल्या सद्ग्रहस्थाच्या सानिध्यामध्ये तुम्ही राहिल्यानंतर निश्चितच तुमच्यावर सुद्धा त्या सद्ग्रहस्थाचे चांगले परिणाम, त्या सद्ग्रहस्थाच्या विचाराचा चांगला प्रभाव आणि परिणाम तुमच्या जीवनावर दिसून येतो. आणि त्याच अनुषंगानं जर तुम्ही एखाद्याच्या वाईट संगतीत गेलात तर निश्चितच ढेकुणाच्या संगे हिरा जो भंगला, हिरा न फुटणारा, परंतु ढेकणाच्या सोबतीमध्ये गेल्यानंतर हिरासुद्धा स्वतःहून त्याला तडे जातात. इतकी संगती, इतकी महत्त्वपूर्ण संगती आहे. म्हणून जगद्गुरु Tukobaray म्हणतात, एखादं केळीचं झाड जर चंदनाच्या जवळ लावलं आणि तर केळीचं झाड सुरक्षित राहील, परंतु तेच जर केळीचं झाड जर काटेरी बाभळीच्या बाजूला राहिलं तर संपूर्ण केळीच्या झाडाची पानं त्या काटेरी झाडाच्या काट्यांमुळं फाटून जातील. परिणामी सुंदर दिसणारं केळीचं झाडसुद्धा अगदी छिन्न विच्छिन्न होईल आणि त्याचं दिसणं, त्याचं सौंदर्य जसं नष्ट होईल त्याप्रमाणे आणिकाचेकानीगुणदोषमनानानी, कुणाच्याही कोणत्याही व्यक्तीच्या गुणदोषाविषयी विचार न करता, आपण कोणाच्याही विषयी सकारात्मक नकारात्मक न बोलता, तशा अनुषंगानं आपण आपलं मत व्यक्त न करता आपण अगदी ह्या सगळ्या गुणदोषाच्या पलीकडं राहून आपलं जीवन, स्वतःचं जीवन कृतार्थ, स्वतःचं जीवन आनंदी करावं. कारण साधी गोष्ट आहे, आपण ज्याच्याजवळ जे आहे तो ते देतो. आपल्याजवळ आनंद असेल, आपल्याजवळ सुख असेल, आपल्याजवळ प्रसन्नता असेल, आपल्याजवळ जर सुंदर विचार असतील तर निश्चितच अगदी खात्रीनं, अगदी ह्या न्यायानं जर आपल्याजवळ कोणताही दोष नसेल, आपल्याजवळ आनंद असेल, आपल्याजवळ जर हा आनंदी असा जर विचार असेल तर नक्कीच आपण इतरांना सुद्धा तो आनंदी विचार देण्याचा प्रयत्न करावा आणि कोणाच्याही गुणदोषाची चर्चा न करता, कोणाच्याही गुणदोषाचा विचार न करता फक्त माणसाच्या सद्गुणांचा, माणसांच्या मानव्यतेचा विचार करावा, जेणेकरून आपलं जीवन ताणतणावमुक्त राहील, आपण कोणत्याही रोगापासून मुक्त राहू आणि बघता बघता आपले हे प्रत्येक दिवस हा सुंदर आणि अप्रतिम अगदी निघून जाईल. त्या या न्यायानं आपण आपलं जीवन कृतार्थ करावं, सुंदर करावं आणि कोणाच्याही गुणदोषाची चर्चा न करता स्वतःच्या जीवनाला झळाळी, स्वतः कसं प्रगल्भ, स्वतः कसं मजबूत, स्वतः कसं एक विचारवंत होता येईल ह्यासाठी वाचन, चिंतन, मनन करावं, चांगल्या व्यक्तींच्या सहवासात राहावं, हीच एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि ही जे दुसरी द्विसूत्री आहे, हे दुसरं सूत्र आहे कोणाच्याही गुणदोषाचं, हे आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारावं, हीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचे ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. जगद्गुरु Tukobaray यांच्या चरणावर मी नतमस्तक होतो. धन्यवाद.